तर ही गोष्ट घडली असेल त्याला जवळपास पाच सहा वर्ष उलटून गेलेली आहेत. पाच सहा वर्ष उलटून गेलेली आहेत कारण पाच सहा वर्षांपूर्वी पहिल्यांदा मी हैदराबादला गेलो होतो आणि मी हैदराबादला ज्या ठिकाणाहून गेलो ते ठिकाण अर्थातच पुणे. त्यावेळेस मी इंजिनिअरिंगच्या दिवसांमध्ये इंजिनिअरिंग करत होतो. हैदराबादला ऑल इंडिया एक्झिबिशन ग्राउंडवरती दरवर्षी जून महिन्यात एक कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमासाठी मी तिथे गेलो होतो. तिथे गेल्यानंतर घडलं असं की एक एन सी सी कॅन्डिडेट मुलगी जी आहे ती तिथे सर्व्हिस म्हणजे प्रोव्हाइड करायला, थोडक्यात सर्व करायला आलेली होती. कारण ऑल इंडिया एक्झिबिशन ग्राउंडवरती जूनमध्ये पूर्ण भारतातून जवळपास तीन ते चार लोक लाख लोक तिथे एक आयुर्वेदिक औषध मिळतं, ते आयुर्वेदिक औषध घ्यायला येतात. त्याला एक मृग नक्षत्रात येणारा मासा जो असतो, तर बाथिनी फिश वगैरे असं नाव आहे. तुम्ही यूट्यूबवर इकडे तिकडे सर्च कराल, तुम्हाला गुगलवर लगेच ते भेटून जाईल. तर अशा ठिकाणी लोकं सर्व्हिस देतात, म्हणजे इन the sense की सेवा करतात लोकांची. जे तीन चार लाख लोकं भारतातून आलेले आहेत त्यांच्या राहण्याची खाण्याची व्यवस्था केली जाते, त्यांच्यावरती ज म्हणजे थोडक्यात एक प्रकारे लक्ष ठेवलं जातं. तर अशीच एक एन सी सी कॅन्डिडेट आलेली होती आणि त्या एन सी सी कॅन्डिडेटचे जे बॉयकट केलेला होता तिने, तिचा चेहरा रंग थोडासा सावळा होता, तिच्या चेहऱ्यावर थोडंसं असं मिश्किल गालाची खळी पडलेली होती आणि म्हणजे नॉर्मली असे अमृता रावचा चेहरा थोडक्यात ॲक्ट्रेसचा इमॅजिन करा आणि अमृता राव तिच्या चाइल्ड थोडक्यात सतरा अठरा वर्षामध्ये कशी दिसत असेल, तर लिटरली ती मुलगी तशा टाईप दिसत होती. रिमझिम पाऊस पडत होता आणि मी तिथं ओळीत लय रांगेत लागलेलो होतो आणि ज्या मुमेंटला मी तिला पाहिलं असं वाटलं ना काहीतरी कनेक्शन आहे त्या मुलीसोबत आपलं. आणि त्या कनेक्शनच्या फ्लो फ्लोच्या नादात मी माझं काम करायचं सोडून थोडक्यात त्या बाथिनी फिशचं आयुर्वेदिक औषध घ्यायच्याऐवजी मी रांगेतून बाहेर पडलो. एक लाख लोकं जवळपास मी जवळ आलतो एक लाख लोकांच्या ह्याच्यात आणि मी बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर आता विचार केला कन्व्हर्सेशन कसं स्टार्ट करायचं. मग मी गेलो जवळ, धाडस केलं थोडंसं, म्हटलं तुम्ही नाश्ता केला आहे का? हिंदीमध्ये विचारलं, ऑब्वियस गोष्ट आहे ती, मी महाराष्ट्रातला, ती हैदराबादमधली. तिने त्याच्यावर काहीच रिस्पॉन्स नाही दिला, तिने फक्त बघितलं आणि मला वाटलं तिला कदाचित ऐकायला नाही गेलं. मग मी नंतर थोड्या वेळाने बाहेर गेलो एका ठिकाणी चहा प्यायला. म्हणजे ऑब्वियसली मी नाराज झालो, मला वाटलं तिने पद्धतशीरपणे आपल्याला इग्नोर केला गेलेला आहे.
मग मी गेल्यानंतर असं घडलं की मी ज्या स्पॉटला चहा पियायला थांबलो थोडं इकडं तिकडं फिरून, त्या सेम स्पॉटवरती आलेली होती. आणि नेमकं मी त्यावेळेस तिथं तिला पाहिल्यानंतर थोडासा आधी थांबलो चहा घेऊन माझ्या माझ्या एका ठिकाणी. मग ती समोरून जवळ आली माझ्याकडं. म्हटलं आता ही काहीतरी बोलणार किंवा एकतर आपल्याला सनकीने कानाखाली झापट लगावणार, परंतु तसं काहीच झालं नाही. तिने रिॲक्शन दिली की तू मगाशी I guess मला आवाज दिला होतास, बट माझं काइंड ऑफ लक्ष नव्हतं, त्यामुळं मी विसरले किंवा मी वेगळ्या धंदीत होते, माझ्या आत्ता लक्षात आलं. अँड I was like, माझ्या मनात बुडबुडे फुटले, कारण <laughs> त्या मुलींनी चेहरा लक्षात ठेवणं त्या सगळ्या गोष्टींमध्ये गडबडीमध्ये हीच खूप मोठी अचिव्हमेंट होते एक प्रकारे. मग गप्पा गोष्टी, कुठे राहतेस, काय करतेस, एन सी सी कॅन्डिडेट कधीपासून वगैरे, अकरावी बारावीचं शिक्षण, पुढं काय करायचं आहे, या थोडंफार डिस्कशन झालं. माझा हैदराबादमध्ये मुक्काम तेवढा एका रात्रीपुरतेच असणार होता, बट स्टील मी एक्सटेंडेड माझा मुक्काम वाढवला. मी रेल्वे स्टेशनवर एक्सटेंडेड रात्र काढली. दुसऱ्या दिवशी मॅडमने सांगितलेलं एका बस स्टॉपच्या एरियामध्ये जाऊन थांबलो. मॅडम म्हटल्या होत्या सकाळी दहा वाजता मी भेटायला तिथे येऊ शकेन, थोडा वेळ काढून एक दोन तास गप्पा मारता येतील. अँड गेस what, त्या एन सी सीमधल्या मॅडम तिथं आल्या. आणि हे जे काही स्वप्नवत होतं माझ्यासाठी थोडक्यात, मॅडमकडं कुठलाही फोन नाही, मॅडम फक्त ईमेल I D वापरतात, तो पण त्यांच्या मोठ्या बहिणीचा असतो, चान्स मिळाला तर. मग तिथून आमचे ईमेल I D exchange झाले. इमॅजिन करा, ईमेल I D exchange होणं हीच मोठी गोष्ट होती. ना मॅडमचं फेसबुकवर अकाउंट आहे, ना काही ना काही. मग त्या गोष्टी झाल्यानंतर मग मी निघालो. नंतर दुसऱ्या दिवशी रात्री ट्रेन होती वापस हैदराबादवरून. मग पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर तब्बल एक आठवड्यानंतर आमचा ईमेल I डीवरती फायनली जो फर्स्ट थोडक्यात कन्व्हर्सेशनचा जो काही डिस्कशन झालं, तर ते डिस्कशन झालं आणि ते डिस्कशन एवढं ओव्हरवेल्मिंग अँड अमेझिंग होतं. मग नंतर हळूहळू पत्रांचे एक्सचेंज सुरू झाले ईमेलवरती थोडक्यात. मग त्या ईमेलमधल्या पत्रांमधून तिला फॅन्टसीमध्ये रमण्याची आवड होती, तर त्या फॅन्टसीमध्ये आम्ही इमॅजिनरी स्टोरीज लिहायला लागलो. आणि आम्ही इमॅजिनरी स्टोरीज लिहून फ्युचर बघायला लागलो की तेलुगू इंडस्ट्रीमध्ये फ्युचरमध्ये आपण अशा टाईपचे सिनेमे करूयात. अँड त्यातला एक कंटेक्स्ट जो आहे सस्पेन्स थ्रिलर स्टोरीचा, तो माझ्याकडे अजूनही आहे. तो मी या गोष्टीच्या सेकंड पार्टमध्ये तुम्हाला ऐकवेल. तर ही इथपर्यंत स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून कळवा.